नियमांचे उल्लंघन केल्यास लायसन होणार रद्द अमरावती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी अमरावती शहरातील परमिट रूम्स आहेत ज्यांना रात्री दीड वाजता बंद करण्याचे निर्देश अमरावती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी देण्यात आले आहेत रूम्समध्ये किंवा हॉटेल्समध्ये साऊंड सिस्टीमचा कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं नियमांचं उल्लंघन होणार नाही एक्साईज डिपार्टमेंटचे जे नियम, नियम आहेत ते नियम लावून दिलेले आहेत त्याचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी अन्यथा पोलीसमार्फत आणि एक्साईजमार्फत कायदेशीर कारवाई होऊन लायसन्स जप्त होऊ शकतो आहे अशी प्रतिक्रिया अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिली आहे शहरातील सर्व जे प परमिट रूम्स आहेत परमिट रूमसाठी निर्देशित जी वेळ आहे रात्री दीड वाजता बंद करण्याची आयुक्तालय क्षेत्रामध्ये त्या वेळेवर सर्व परमिट रूम चालकांनी वेळेवर बंद करावे असे सर्वांना निर्देश दिलेले आहेत कुणीही जे आहे आपल्या परमिट रूममध्ये किंवा हॉटेलमध्ये जे काही साऊंड सिस्टीम आहे किंवा डिस्प्ले जे काही केलेले आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वा वा साऊंडचं सा प्रदूषण होणार नाही आणि नियम कुठलेही उल्लंघन होणार नाही एक्साईज डिपार्टमेंटचे जे रूल आहेत आणि जे नियम तुम्हाला लावून दिलेले ला आहेत त्याचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी नाहीतर पोलीसमार्फत आणि एक्साईजमार्फत कायदेशीर कारवाई होऊन त्यांचा लायसन्स रद्द होऊ शकतो किंवा त्या संदर्भात कारवाई होऊ शकते एवढी सर्वांनी दक्षता घ्यावी अशा सर्वांना सूचना देण्यात आल्या जाण्याची परवानगी हाऊस जो असतो इटिंग हाऊसमध्ये रेस्टॉरंटमध्ये कोणीही जाऊ शकतो त्याला कुठल्याही प्रकारची पाबंदी नाही पण परमिट रूम जे असतात त्याच्यामध्ये जे लिकर सर्व करायचं असते ते फक्त परमिट ज्यांना दिलेलं आहे त्यांनी त्याच व्यक्तीला द्यायचा असतो आणि त्यासोबत ते जे अल्पवयीन मुलं असतात अठरा ते एकवीस वर्षामधील किंवा एकवीस वर्षाच्या खालील जे मुलं आहेत आ, मुली आहेत अशा व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं लिकर सर्व करू नये अशी नियम आहेत असं कोणी केलं आणि त्याची तक्रार झाली किंवा असं आढळून आलास सुद्धा लायसन्स उल्लंघनची लायसन्सची कारवाई होऊ शकते याचीसुद्धा दक्षता घेण्याबद्दल अशा पप चालकांना आणि म्हणजे परमिट रूम चालकांना सूचना देण्यात आहे संघटनाच्या कुठल्याही संघटना कोणती सामाजिक संघटना असेल राजकीय संघटना असेल यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि निवेदन द्यायचा अधिकार आहे की त्यांनी त्यांच्या लिमिटमध्ये राहूनच करावे कोणाचे वैयक्तिक संस्था खाजगी हॉटेलवर जाऊन निदर्शन केला किंवा तिथे कुठल्याही प्रकारचं का कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण केला किंवा कायदा हातात घेतला तर त्यांच्यावरसुद्धा कडक कारवाई करण्यात येईल अशी सर्वांना सूचना देण्यात येत आहे ज्याला कोणाला कुठल्याही विषयी ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी संबंधित ऑथॉरिटीकडे पोलीस स्टेशन असेल पोलीस आयुक्त कार्यालय असेल एक्साईज डिपार्टमेंट असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल तिथे जाऊन आपलं निवेदन द्यावे आणि त्याप्रकारे का जे काही त्यांचं म्हणणं आहे ते सांगावे कोणी कायदा हातात घेऊ नये किंवा कायदा व सुवस्थेचा प्रश्न बिघडू नये अशेसुद्धा सूचना सर्व संबंधित लोकांना देण्यात आलेल्या आहेत आणि कुणीही त्याबद्दल कायदा मोडणार नाही अशी आम्हाला खात्री आहे